Start.
Bogus दस्तनोंदणी म्हणजे नेमकं काय या विषयावर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. अलीकडच्या काळामध्ये दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जागा, जमिनी, प्लॉट यांचे बोगस दस्त नोंदणीचे प्रकार उघडकीस आलेले आहेत. बोगस दस्त नोंदणी म्हणजे नेमकं काय असते आणि ती टाळता यावी यासाठी आपण कोणती काळजी घेतली पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अनेक वेळा आपण एखादी जागा, जमीन, प्लॉट खरेदी घेण्याचे ठरवतो, त्यावेळी आपण वेगवेगळ्या ठिकाणी चौकशी करतो. त्यामध्ये काही फसवणूक करणारे एजंट सुद्धा असतात. प्रत्यक्ष मालक आपल्याला माहीत नसतो. तो एजंट ती मिळकत दाखवतो, त्या मिळकतीचे उतारे दाखवतात. उतार्यावर मिळकतीच्या मालकाचे पत्ते नसतात. व्यवहार हा एजंट त्यांच्या जवळचे लोक उभे करून ठरवतात. ॲडव्हान्स रक्कम स्वीकारतात, इशारा पावत्या करतात, करून देतात आणि हे करत असताना ते लोक बनावट आधार कार्ड, बनावट रेशन कार्ड, बनावट पॅन कार्ड हे सुद्धा बनवतात आणि ते दाखवून व्यवहार करतात. बनावट लोक सब रजिस्ट्रार म्हणजेच दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये उभे करतात. त्याचे बनावट आधार कार्ड व पॅन कार्ड त्यांच्या आधारे खरेदी घेणाऱ्याकडून रक्कम स्वीकारून खरेदी खताचे, साठे खताचे दस्त लिहून देतात. या सर्व गोष्टी या सहजपणे करतात आणि आपली फसवणूक होते. अशा प्रकारचे बनावट दस्त नोंदणी टाळायचे असेल तर आपल्याला काही महत्त्वपूर्ण गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. जेव्हा आपण एखादी जागा, जमिनीचा व्यवहार करतो तेव्हा मिळकतीचे सर्व उतारे काढून पहा. ती मिळकत त्या व्यक्तीला काही कधी प्राप्त झाली याचे फेरफार उतारे किंवा नगर महानगरपालिका, ग्रामपंचायत जुने रेकॉर्ड काढून पहा. आपल्याला ती जागा, जमीन, प्लॉट दाखवल्यानंतर एजंट सोबत ती बघून आल्यानंतर स्वतः एकटा एकटा त्या ठिकाणी जाऊन त्या आजूबाजूच्या लोकांना ती मिळकत कोणाची आहे, ते कोठे राहतात याची चौकशी करा आणि त्याच मिळकतीची आहे का, त्यांचीच मिळकत आहे का असे म्हणून कागदपत्रे दाखवलेले आहेत. त्या व्यक्तीचे फोन नंबर घ्या, ते फोन नंबर ट्रू कॉलरवरून चेक करा. आजूबाजूचे लोक त्या मिळकतीच्या मालकांना ओळखत असतील तर, त्यांचा परिचय असेल तर त्यामुळे त्या मालकांचे एखादा फोटो त्यांच्या मोबाईलमधून घ्या किंवा फेसबुक, इंस्टाग्राम सारख्या सोशल मीडिया याचा वापर करून शेजाऱ्याकडून त्याचे अकाउंट घ्या, जेणेकरून त्या व्यक्तीची ओळख तुम्हाला माहिती होईल आणि तेव्हा व्यवहार करता येईल. जेव्हा आपण मिळकत खरेदी घेणार आहोत तेव्हा आधार कार्ड, पॅन कार्ड याचा झेरॉक्स प्रतिवरून व्यवहार करू नका. ही सर्व कागदपत्रे मूळ त्यांच्याकडून मागून घ्या, त्यावरील त्याचे पत्ते लिहून घ्या, फोन नंबर लिहून घ्या आणि कागदपत्रांची पूर्तता आजूबाजूला चौकशी आणि प्रत्यक्ष व्यवहार करणारी व्यक्ती तीच आहे का याची वर सांगितल्याप्रमाणे अन्य प्रकारने संपूर्ण खात्री करूनच कोणतेही मिळकत खरेदी करा, अन्यथा आपली खूप मोठी फसवणूक होऊन आर्थिक नुकसान होऊ शकते. एवढेच नाही तर आपण बनावट दस्त संगनमताने नोंदवला असे म्हणून त्या मिळकतीचे मूळ मालक आपल्यावर सुद्धा फौजदारी गुन्हा दाखल करू शकतात. त्यामुळे काळजी घ्या. तर अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक या पेजला फॉलो करा. धन्यवाद.